नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील ताजे तूर बाजार भाव बघणार आहोत. कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला किती भाव मिळाला, चला सविस्तर बघूया. बाजार समिती औराद शहाजानी जात आहे पांढरा, आवक आलेली 130 क्विंटलची, किमान दर आहे 8200 रुपये, कमाल दर आहे 8624 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8400 रुपये. बाजार समिती गेवराई जात आहे पांढरा, आवक आलेली 151 क्विंटलची, किमान दर आहे 8000 रुपये, कमाल दर आहे 8274 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8100 रुपये. बाजार समिती करमाळा जात आहे पांढरा, आवक आलेली 240 क्विंटलची, किमान दर आहे 8000 रुपये, कमाल दर आहे 8516 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8250 रुपये. बाजार समिती माजलगाव जात आहे पांढरा, आवक आलेली 536 क्विंटलची, किमान दर आहे 8010 रुपये, कमाल दर आहे 8466 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8200 रुपये. बाजार समिती जालना जात आहे पांढरा, आवक आलेली 7089 क्विंटलची, किमान दर आहे 7400 रुपये, कमाल दर आहे 8800 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8350 रुपये. बाजार समिती दुधनी जात आहे लाल, आवक आलेली 919 क्विंटलची, किमान दर आहे 7000 रुपये, कमाल दर आहे 9050 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8351 रुपये. बाजार समिती सिंधी सेलू जात आहे लाल, आवक आलेली 1050 क्विंटलची, किमान दर आहे 8000 रुपये, कमाल दर आहे 8270 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8120 रुपये. बाजार समिती चांदूर बाजार जात आहे लाल, आवक आलेली 313 क्विंटलची, किमान दर आहे 7200 रुपये, कमाल दर आहे 8700 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8400 रुपये. तर हे होतं महाराष्ट्रातील ताजे तूर बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.